नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आठवीचा एक पाठ ज्याचं नाव आहे कह का किम याच्याबद्दलचीच माहिती जाणून घेऊ. तर चला मग, इयत्ता आठवी, विषय संस्कृत, कह का किम, संपूर्ण व संयुक्तसाठी उपयुक्त माहिती व्याकरणाची. एषः आणि सह या सर्वनामाचा आपण उपयोग करूया. एषः आसिमः, एषः चलति, कः चलति, एषः आसिमः चलति. हा आसिम, हा चालतो. कोण चालतो? हा आसिम चालतो. सह प्रसादः, सह धावती, कः धावती, स प्रसादः धावती. आता माझ्या पाठीमागे एक मुलगा वाचेल. सप्रसादः, सह धावती, कः धावती, सह प्रसाद धावती. तो प्रसाद, तो पळतो. कोण पळतो? तो प्रसाद पळतो. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला काही प्रश्न तयार करायचे आहेत. कसे तयार कराल बरं ते पहा. योगेशः धावती. योगेशबद्दल पुल्लिंगी काय वापरलं आपण अगोदरच्या वाक्यामध्ये? ओके, कह वापरलं. कह धावती. आता याचं उत्तर काय येईल बरं? एषः योगेशः धावती. त्याच पद्धतीने अर्जुनः गच्छति. आता प्रश्न तयार करा. अगोदर काय वापरलं? कह गच्छति, सह अर्जुनः गच्छति. मेघः वर्षति. करा प्रश्न तयार. कः वर्षति? उत्तर स मेघः वर्षति. सिंह गर्जति.
कह गर्जती, सह सिंह गर्जती. या पद्धतीने आपण कह हे प्रश्नार्थक सर्वनाम घेऊन आपण काय केले, प्रश्न तयार केले आणि उत्तरे सुद्धा लिहिली. त्याचबरोबर एषः आणि स सह याचा आपण वाक्यात उपयोग सुद्धा केला. यशः म्हणजे जवळचा, हा, सह म्हणजे तो दूरचा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काही वाक्य तयार करता येतात का पहा, त्याचा मी अर्थसुद्धा सांगतो. छात्रः, गिरीशः, सिंह, मयूरः, काकः, गजः, मूषकः, शुनकः, शुकः, शिक्षकः, बालकः, अश्वः, मर्कटः. आता क्रियापदे. पठती म्हणजे वाचतो, गच्छति जातो, आगच्छति येतो, लिखती लिहितो, खादती खातो, उपविश्यति बसतो, उत्तिष्ठति उठतो, पिबती पितो, पश्यति पाहतो, नृत्यति नाचतो, खेलती खेळतो, गायती गातो, नमती नमस्कार करतो, उत्पतती उड्या मारतो, वदती बोलतो. यांची वरील एक कर्ता आणि क्रियापद हे घेऊन आपण वाक्य तयार करूया. जसे छात्रः पठति, छात्रः गच्छति, छात्रः आगच्छति, छात्रः लिखति, छात्रः खादति, छात्रः उपविश्यति, छात्रः उत्तिष्ठति. बघा, एकच कर्ता घेतोय आणि क्रियापद अनेक घेतोय. अशी अनेक वाक्य तुम्ही तयार करू शकता. त्यानंतर चित्रदृष्ट्वा वाक्यम लिखत. चित्र पहा आणि वाक्य लिहा. काय येईल बरं याचं वाक्य? पुढचं चित्र पहा. बालकः लिखति. पुढच्या चित्राचं मूषकः खादति. आणखीन दोन चित्र पुढे पाहूया. दोन चित्र तुमच्या समोर. गजः गच्छति आणि मर्कटः उत्पतति या पद्धतीने असेच आपण अनेक वाक्य तयार करू शकतो. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.